त्यानंतर बहमनी सरदार महमूद गवान याची सत्ता गोव्यावरती आली, पण या काळात सप्तकोटेश्वराला कोणी हात लावला नाही. जेव्हा पोर्तुगीजांनी आपले पांढरे पाय या देवभूमीत ठेवले तेव्हा काळाची चक्रे उलटी फिरू लागली. इन्क्विझिशन नावाचा वरवंटा गोमांतक भूमीवरती फिरत होता. पोर्तुगीज लष्कराने एका रात्रीत सहाशे पन्नास मंदिरं उद्ध्वस्त केली. त्यात दिवाड बेटावरचं हे सप्तकोटेश्वराचं मंदिरही होतं. इसवी सन पंधराशे चाळीसमध्ये हिंदूंचा अपमान करून त्यांचा स्वधर्म आणि स्वाभिमान बेचिराख करण्यासाठी पोर्तुगीजांनी सप्तकोटेश्वराला उखडून एका विहिरीच्या काठावरती आडवा टाकला, जेणेकरून तेथे पाणी भरायला येणाऱ्या लोकांचा पाय त्या शिवपिंडीला लागावा. पुढे एक आदिलशहाचा अधिकारी सूर्यराव शेणवी सरदेसाई यांनी पोर्तुगीजांच्या परवानगीने दिवाड बेटावरून श्री सप्तकोटेश्वराला कसंबसं पहिलं तरी नारळ.